Sai Tamhankar मराठीसह हिंदी सिनेसृष्टीतील लक्षवेधी अभिनेत्री. फक्त बोल्डच नाही तर अनेक आव्हानात्मक भूमिकांमध्ये झळकलेली सई ही तरुणांच्या हृदयातील ताईत असून तिचे असंख्य चाहते आहेत. तिचे चित्रपट आणि त्यातील तिच्या वैविध्यपूर्ण भूमिका लक्ष वेधून घेत असतात. मात्र गेल्या काही दिवसांपासून अभिनेत्री सई ताम्हणकरच्या लव्ह लाईफची चर्चा रंगली आहे. काही महिन्यांपूर्वी सई ताम्हणकरने सोशल मीडियावर केलेल्या पोस्टपासून या चर्चांना उधाण आलंय. सईने तिचा प्रियकर अनिश जोगचा फोटो पोस्ट करून तो तिचा दौलतराव असल्याचं म्हटलं होतं. शिवाय कॅप्शनही रोमॅन्टिक दिलं होतं. त्या दिवसापासून सई आणि अनिशच्या अफेअरच्या चर्चा आहेत. त्यानंतर दोघांचे फोटो सोशल मीडियावर चर्चेत आलेत. नुकतंच सईच्या वाढदिवसानिमित्ताने अनिशने तिच्यासाठी सोशल मीडियावर खास पोस्ट केली आहे. डूबा डूबा रहता हूँ आंखों में तेरी या गाण्यावर सईचा व्हिडिओ त्याने केलाय आणि अनिशने सईसाठीचं प्रेम व्यक्त केलंय. तर अनिशच्या वाढदिवसानिमित्ताने सईनेही त्याच्यासोबतचा फोटो शेअर करत पोस्ट केली आहे. सईचा अनिश सोबतचा हा फोटो सोशल मीडियावर लक्ष वेधून घेतोय. नुकतंच सईने तिचं नवं घर घेतलं असल्याचं वृत्त देखील समोर आलंय आणि या आनंदाच्या बातमीसह सईचा अनिश सोबतचा नव्या घरातील फोटोही समोर आलाय. दोघांच्या लग्नाविषयी मात्र अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये. अनेकांना प्रश्न पडला असेल की अनिश जोग आहे तरी कोण? तर अनिश जोग हा मराठीतील चित्रपट निर्मिती क्षेत्रात आहे. त्याने आतापर्यंत अनेक चित्रपटांची निर्मिती केली आहे. Time please, YZ, Muramba, girlfriend, Dhurala या चित्रपटांची त्यानं निर्मिती केली आहे. यापैकी धुरळा, गर्लफ्रेंड, YZ या चित्रपटांमध्ये सई ताम्हणकर झळकली आहे. तेव्हा या लव्ह बर्ड्सला आगामी वाटचालीसाठी शुभेच्छा. Bureau report, LetsUpp Marathi.